इयत्ता दुसरीचंच वाक्यप्रचार याचे वाक्यप्रचार आणि त्याचे अर्थ याचं वाचन आपण करत आहोत. हे देखील मुलांना ऐकण्यासाठी द्यायचं आहे. ऐकून ऐकून तरी त्यांच्या लक्षात राहील आणि मुलं तिथं आउट ऑफ मार्क घेतील. वाक्यप्रचार पाहूयात. शेतात राबणे, शेतात मेहनत करणे, शेतात कष्ट करणे. शाबासकी देणे म्हणजे कौतुक करणे. धमाल उडणे, मजा येणे, आनंद वाटणे. जीव वाचवणे, जीव शाबूत ठेवणे. भेदरून जाणे, घाबरून जाणे. पोटाशी धरणे, रक्षण करणे. तारीफ होणे, कौतुक होणे, वाहवा होणे. तोंड भरून कौतुक करणे म्हणजे खूप स्तुती करणे. नवल वाटणे, आश्चर्य वाटणे, चकित होणे. मनाई असणे, बंदी असणे. गोडी लावणे, आवड लावणे, आवड निर्माण करणे. निधन होणे, मरण पावणे. सैर करणे म्हणजे फेरफटका मारणे. वाया जाणे, फुकट जाणे. अधीर होणे, उत्सुक होणे. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. सूर मारणे, झेप घेणे. हुरळून जाणे, आनंदित होणे. अश्रू पुसणे, सांत्वन करणे किंवा दिलासा देणे. मग्न असणे, गुंग होणे, तल्लीन होणे, गर्क असणे. आश्चर्य वाटणे, नवल वाटणे. टंगळमंगळ करणे म्हणजे मुद्दाम दुर्लक्ष करणे किंवा टाळाटाळ करणे. पसारा करणे, नीटनेटके न ठेवणे. फजिती करणे, टर उडवणे. बळजबरी करणे, सक्ती करणे किंवा दांडगाई करणे. आळ घेणे, आरोप करणे, ठपका ठेवणे. कबूल करणे, मान्य करणे. गट्टी करणे, दोस्ती करणे. कुशीत शिरणे, पोटाशी प्रेमाने बिलगणे. आश्चर्यचकित होणे, अचंबित होणे किंवा नवल वाटणे. विश्रांती घेणे, विसावा घेणे. जीवापाड प्रेम करणे, खूप प्रेम करणे. काटकसर करणे म्हणजे बचत करणे. आराम करणे, विश्रांती घेणे. कौतुक करणे, शाबासकी देणे. तक्रार करणे, फिर्याद करणे. हुरहुर लागणे, काळजीने अस्वस्थ होणे. डोळे पाणावणे, डोळ्यात अश्रू येणे. छळ करणे, त्रास देणे. डोळे ओले होणे, रडणे. आस्वाद घेणे, गोडी चाखणे, चव घेणे. ऐपत नसणे, आर्थिक कुवत नसणे. कंबर कसणे म्हणजे हिंमत करून तयार होणे. कुतूहल वाटणे, उत्सुकता वाटणे, नवल वाटणे. कृपा करणे, दया करणे. खंत वाटणे म्हणजे खेद वाटणे, वाईट वाटणे किंवा रुखरुख वाटणे. गळ्यात गळा घालणे म्हणजे प्रेमाने एकत्र येणे. चीज होणे, सार्थक होणे. चेहरा उजळणे, आनंद होणे. छाती दडपणे, घाबरणे, मन दबून जाणे. टोचून बोलणे, मनाला लागेल असे बोलणे. डोळे भरून पाहणे, मनसोक्त पाहणे किंवा डोळ्यांचे पारणे फिटणे. ढुंकून न पाहणे म्हणजे दुर्लक्ष करणे. दक्षता बाळगणे, जागरूक राहणे. दाद मागणे, न्याय मागणे. दुर्लक्ष करणे, लक्ष न देणे. धडा शिकवणे, अद्दल घडवणे, शिक्षा करणे. धाडस करणे, हिंमत करणे किंवा धैर्य दाखवणे. धूम ठोकणे, जोरात पळून जाणे. नकार देणे, मनाई करणे, नाही म्हणणे. निश्चय करणे म्हणजे निर्धार करणे. निंदा करणे, टीका करणे किंवा टाकून बोलणे. पायाशी वाकणे, नमस्कार करणे, नतमस्तक होणे. आणि पोटाशी धरणे म्हणजे माया करणे.
आणखी काही वाक्यप्रचार आहेत बघा. शिकवण देणे, उपदेश करणे, हताश होणे, निराश होणे, हरकत नसणे, विरोध नसणे, हात जोडणे, गयावया करणे, हायसे वाटणे, बरे वाटणे, हार मानणे, पराभव पत्करणे, हातात हात घालणे म्हणजे सहकार्याने कार्य करणे, क्षमा मागणे म्हणजे माफी मागणे. अशा प्रकारे काही वाक्यप्रचार व त्याचे अर्थ जे पुस्तकामध्ये दिले होते ते मी आत्ता इथं वाचन घेतलेलं आहे. मुलांना याच्या वाचनाचा सराव द्या. आता आपण म्हणींचं वाचन करूयात. पहा, इथे म्हणी देखील भरपूर आहेत. आता म्हणी आणि त्याचे अर्थ वाचण्यापूर्वी मी अगोदर फक्त म्हणी वाचते, जेणेकरून मुलांना ह्या म्हणी देखील माहीत असलं पाहिजे. परीक्षेत विचारतात बघा, आडात नाही तर पुढील म्हण पूर्ण करा, मग मुलांना सांगता आलं पाहिजे. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. त्यासाठी अगोदर मी फक्त म्हणी वाचन करते आणि त्याच्यानंतर म्हणी आणि त्याचे अर्थ याचं वाचन करूयात. बघा, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. आलिया भोगासी असावे सादर, आवळा देऊन कोहळा काढणे, अंथरूण पाहून पाय पसरावे, अति तेथे माती, अडला हरी गाढवाचे पाय धरी, आगीतून फुपाट्यात, इकडे आड तिकडे विहीर, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, उचलली जीभ लावली टाळ्याला, एक ना धड भाराभर चिंध्या, करावे तसे भरावे, कामापुरता मामा, काखेत कळसा गावाला वळसा, काळ आला होता पण वेळ आली नव्हती, कोल्हा काकडीला राजी, खाई त्याला खवखवे, खायला काळ भुईला भार, गर्वाचे घर खाली, गरज सरो वैद्य मरो, गाढवाला गुळाची चव काय, गुरुची विद्या गुरुला फळली, गोगलगाय निपोटात पाय, घरोघरी मातीच्या चुली, चोर सोडून संन्यासाला सुळी देणे किंवा संन्यासाला फाशी देणे अशीही म्हण आहे ती. चोरावर मोर, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, झाकली मूठ 1.25 लाखाची, ताकापुरती आजी. ही म्हण पूर्वी एकत्र असायची बघा, कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी. थेंबे थेंबे तळे साचे, दगडापेक्षा वीट मऊ, दाम करी काम, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, दिव्याखाली अंधार, दैव देते कर्म नेते, न कर्त्याचा वार शनिवार, नव्याचे 9 दिवस, नाव मोठे लक्षण खोटे, पळसाला पाने तीनच, पाचामुखी परमेश्वर, पुढच्यास ठेच मागचा शहाणा, प्रयत्नांती परमेश्वर, पाचही बोटे सारखी नसतात, बळी तो कानपिळी, बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी, मनी वसे ते स्वप्नी दिसे, वासरात लंगडी गाय शहाणी, रात्र थोडी सोंगे फार, लेकी बोले सुने लागे, साखरेचे खाणार त्याला देव देणार, सुंठी वाचून खोकला जाणे, हाजीर तो वजीर, डोंगर पोखरून उंदीर काढणे. अशा या म्हणी आहेत. मुलांना जेव्हा असं विचारतात इकडे आड तर पुढची म्हण पूर्ण करा, तिकडे विहीर, हे जर मुलांनी रोज ऐकलं तर मुलांचं हे पाठ होणार आहे आणि तिथं पुढं पर्याय दिलेले असतात. त्यामुळं जरी समजा मुलांची म्हण पाठ नसेल की उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग ही म्हण जरी पाठ नसेल तर मुलांच्या कानावर ह्या म्हणी पडलेल्या असतात. मग मुलं पर्यायातून बरोबर उत्तर शोधून काढतात. आता आपण म्हणींचं आधी वाचन केलं, आता म्हणी आणि त्याचे अर्थ हे देखील आपण थोडक्यात पाहूयात. बघा, पहिली म्हण काय आहे, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. याचाच अर्थ काय, जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ आहे. आलिया भोगासी असावे सादर, याचा अर्थ काय, जे नशिबात असेल ते भोगायला माणसाने नेहमी तयार असावे. आवळा देऊन कोहळा काढणे, याचा अर्थ काय, क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आता आपल्याकडे वेळ कमी आहे, परीक्षा अगदी 2 फेब्रुवारीला आहे, म्हणून मी फक्त ह्या म्हणी वाचत आहे आणि त्याचे अर्थ सांगत आहे. जेव्हा पुढच्या वर्षी कधी वेळ मिळेल तेव्हा मी ह्याचं उदाहरणासहित सर्व सांगेन. आत्ता आपलं 2 तारखेच्या तयारीसाठी हे सर्व चालू आहे. बघा, अंथरूण पाहून पाय पसरावे, ऐपतीच्या मानानेच खर्च करावा. अति तेथे माती, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अडला हरी गाढवाचे पायधरी, याचा अर्थ काय, शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. आगीतून फुफाट्यात, लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. इकडे आड तिकडे विहीर, याचा अर्थ काय, दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग म्हणजेच काय, उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजे विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. एक ना धड भाराभर चिंध्या, एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळं शेवटी कोणतेही काम पूर्ण होत नाही. एक ना धड भाराभर चिंध्या. सॉरी, पुढचं बघा, करावे तसे भरावे, दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावेच लागतात. कामापुरता मामा, गरजेपुरते गोड बोलणारा मतलबी माणूस. काखेत कळसा गावाला वळसा, हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे. कोल्हा काकडीला राजी, याचा अर्थ काय, सामान्य कुवतीची माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. खाई त्याला खवखवे, याचा अर्थ काय, जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. खायला काळ भुईला भार म्हणजे काय, निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. गर्वाचे घर खाली, गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावाच लागतो. गरज सरो नि वैद्य मरो, याचा अर्थ काय, आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरून जाणे किंवा विसरणे. गाढवाला गुळाची चव काय, अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. गुरुची विद्या गुरुला फळली, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. गोगलगाय नि पोटात पाय.
याचा अर्थ काय तर एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. घरोघरी मातीच्या चुली म्हणजेच सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. चोर सोडून संन्याशाला सुळी देणे. अपराध्याला सोडून निरपराध्याला शिक्षा देणे. चोरावर मोर, एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणजे मौन पाळून अब्रू राखणे. ताकापुरती आजी म्हणजे स्वार्थ साधण्यापुरतेच एखाद्याचे गुणगान करणे. थेंबे थेंबे तळे साचे, थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. दगडापेक्षा वीट मऊ, याचा अर्थ काय? मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. दाम करी काम, पैशाने सर्व कामे साध्य होणे. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, आपलाच मनुष्य आपल्याच नुकसानीला कारणीभूत होणे. दिव्याखाली अंधार म्हणजे काय? मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष हे असतातच. दैव देते नि कर्म नेते, अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे. न कर्त्याचा वार शनिवार, अनेक सबबी सांगून कामाची टाळाटाळ करणे. नव्याचे 9 दिवस, एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कोडकौतुक केले जाणे. नाव मोठे नि लक्षण खोटे, भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी विरुद्ध. पळसाला पाने तीनच, कोठेही गेले तरी परिस्थिती तीच असणे. पाचामुखी परमेश्वर, पुष्कळ लोक जे बोलतात तेच योग्य मानणे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा, दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण त्यापासून धडा घेणे. प्रयत्नांती परमेश्वर, कितीही अवघड गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. पाचही बोटे सारखी नसतात. सर्व माणसे सारख्याच स्वभावाची व योग्यतेची नसतात. बळी तो कानपिळी, बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी, प्रत्यक्ष कृती न करता नुसती बडबड करणे. मनी वसे ते स्वप्नी दिसे, जशी इच्छा असेल तशी स्वप्न पडणे. वासरात लंगडी गाय शहाणी, अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते. रात्र थोडी सोंगे फार म्हणजे काय? कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. लेकी बोले सुने लागे, एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार म्हणजे काय? भाग्यवान माणसाला सर्व परिस्थिती अनुकूल असते. सुंठी वाचून खोकला जाणे, उपाययोजना करण्याअगोदरच संकट दूर होणे. हाजीर तो वजीर, जो वेळेवर हजर राहील त्याला संधीचा फायदा होईल. डोंगर पोखरून उंदीर काढणे, अतोनात श्रमानंतर अत्यल्प फायदा होणे. अशा ह्या सर्व म्हणी व त्याचे अर्थ आहेत. मुलांना हे कानावरती पडू द्यात. परीक्षा खूप जवळ आलेली आहे, अगदी 9-10 दिवस राहिलेले आहेत. मुलांना हे ऐकून ऐकून देखील ह्याच्यातनं एखादा मार्क मुलांना मिळू शकतो. मुलं म्हणीमध्ये, वाक्यप्रचारमध्ये याच्यामध्ये आउट ऑफ मार्क घेऊ शकतात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत समानार्थी, यापूर्वी मी अपलोड केलेला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि आज अपलोड करत आहे तो कुठले मराठी विषयाचे बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आणि जोड शब्द या सर्वांच्या वाचनाचा सराव द्या आणि मुलांना येणाऱ्या परीक्षेसाठी 2 तारखेच्या मंथन परीक्षेला खूप खूप शुभेच्छा.